नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज आहे दिवाळीचा चौथा दिवस, म्हणजेच काय श्री लक्ष्मी कुबेर पूजन. दरवर्षी अश्विन कृष्ण अमावस्येला लक्ष्मींसह कुबेराचं देखील पूजन होतं. आजची तारीख आहे 21 ऑक्टोबर 2025, वार आहे मंगळवार. तर आज सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत आपल्याला श्री लक्ष्मींसह कुबेर देवतेचं देखील पूजन करायचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पण विधिवत असं श्री लक्ष्मी कुबेर पूजन दाखवणार आहे. त्यासोबतच या पूजेची उत्तर पूजा कधी आणि कशी करायची ते सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओत पाहायला मिळेल. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या Delhikar Marathi चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा लक्ष्मीपूजनाची सर्व काही पूर्वतयारी करून ठेवा. सर्व साहित्य जमवून जुळवून ठेवलं तर पूजा करताना आपली धांदल उडत नाही आणि मुख्य म्हणजे आपलं पूर्णपणे लक्ष पूजेमध्ये लागतं. कोणतीही गोष्ट आपण विसरत नाही, सर्व काही व्यवस्थित जुळवून ठेवलं तर. त्याचबरोबर आपल्याला जिथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा, त्याच्यावर लाल रंगाचं आसन अंथरून घ्यायचं. पाटाच्या किंवा चौरंगाच्या भोवती आपल्याला जमेल तशी छानपैकी रांगोळी काढून घ्यायची. दोन्ही बाजूंनी दोन पंत्या प्रज्वलित करायच्या, तसेच समया असतील तर त्या देखील तुम्ही प्रज्वलित करू शकता. दिव्यांच्या प्रकाशामध्ये आपल्याला ही पूजा करायची असते. दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण, त्याचबरोबर माता लक्ष्मीलाही अंधार आवडत नाही, तिला प्रकाशामध्ये राहायला आवडतं. तर आपण सुद्धा आपल्यामध्ये जे काही अज्ञान आहे ते दूर सारून ही लक्ष्मीपूजनाची पूजा मांडून घेऊया. तर मंडळी, अशा पद्धतीने मी सर्व काही साहित्य इथे जुळवून घेतलेलं आहे. आमच्याकडे देवी लक्ष्मीची मातीची मूर्ती देखील या दिवशी पूजतात, तर तिच्यासह कुबेर देवता देखील आहेत, तर त्यांचीही मांडणी आपण या पूजेत करणार आहोत. सुरुवातीला आपल्याला तेलाचा किंवा तुपाचा एक दुहेरी वातीचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याच्या साक्षीने आपण ही पूजा मांडून घेत आहोत. तर दिवा प्रज्वलित झाल्यावर या दिव्याला हळदी कुंकवाचा गंध लावायचा, फुलं अक्षता अर्पण करायच्या आणि त्यानंतर मंत्र म्हणायचा, शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्याची पूजा करून झाली. आता आपल्याला कलश भरून घ्यायचा आहे. मंगल कलश भरण्यासाठी तुम्ही तांब्याचा, पितळेचा अथवा चांदीचा तांब्या घेऊ शकता आणि या तांब्यावर आपल्याला कुंकवाचा गंध तयार करून त्याच्या मदतीने एक स्वस्तिक काढून घ्यायचं असतं. स्वस्तिक हे मंगलचिन्ह, शुभचिन्ह मानलं जातं, त्यामुळे स्वस्तिक आपल्याला तांब्याच्या बरोबर मधोमध काढून घ्यायचं असतं. स्वस्तिक काढताना ते पूर्ण रूपात काढायचं. स्वस्तिकच्या चारही बाजूंनी चार बिंदू द्यायचे, त्याचबरोबर स्वस्तिकच्या दोन्ही बाजूंनी दोन दोन, एक रेषा रिद्धीची, एक रेषा सिद्धीची, अशा पद्धतीने रिद्धी सिद्धीच्या रेषा आपल्याला देऊन घ्यायच्या आहे. आणि पाठीमागची जी बाजू येणार आहे मंगल कलशाची, तिथे आपण हळदी कुंकवाच्या गंधाचे 5 टिपके देऊन घ्यायचे किंवा 5 उभ्या रेषा ओढून घेतल्या तरीही चालणार आहे. तर इथे मी कुंकवाचे बोट लावून घेतले, त्यानंतर हळदीची देखील बोटं लावून घेतलेली आहे आणि कलशाचा तांब्या जो आहे तो पूर्ण तयार झालेला आहे. आता या मंगल कलशामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे, स्वच्छ पाणी ओतायचं. तुमच्याकडे गंगाजल असेल, गुलाब पाणी असेल किंवा कापूर आणि कुंकवाचं पाणी तुम्ही तयार करून ठेवत असाल तर ते पाणीसुद्धा तुम्ही या स्वच्छ पाण्यामध्ये थोडंसं मिसळलं तरीही चालणार आहे. नसेल तर फक्त स्वच्छ पाणी कलशामध्ये भरा. कलशामध्ये काही द्रव्य टाकली जातात, जसं की हळदी कुंकू, फूल, अक्षता, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी. त्याचबरोबर कलशामध्ये आपण 5 आंब्याची किंवा 5 विड्याची पानं लावू शकतो किंवा 5 प्रकारची फळझाडांची, फुलझाडांची पानं लावली तरीही चालतं. इथे मी खाऊची म्हणजे विड्याची 5 पानं लावून घेतलेली आहे. त्यानंतर नारळ घ्यायचा. हा नारळ शेंड्यांसह असावा, त्याचबरोबर नारळामध्ये पाणी देखील असावं. नारळाची शेंडीची बाजू वरती येईल आणि जी टोचणारी बाजू आहे ती कलशातल्या पाण्यात जाईल, अशा पद्धतीने तो नारळ याच्यावर म्हणजे कलशावर ठेवायचा आणि नारळावर देखील आपल्याला कुंकवाचा गंध लावून घ्यायचा आहे आठवणीने. त्यानंतर जिथे आपण पाट किंवा चौरंग मांडलेला आहे त्याच्यावर आसन अंथरलेला आहे, तर आपल्या डाव्या हाताला येईल अशा पद्धतीने आपल्याला मूठभर तांदळाची रास घालून तिचं अष्टदल कमळ तयार करून घ्यायचं आहे. अष्टदल कमळ तयार करणं खूप सोपं आहे, पण तुम्हाला जमणार नसेल तर तांदळाची फक्त गोलाकार रास तयार करा, त्याच्यावर हळदी कुंकू वाहा आणि त्यानंतर मंगल कलशाची स्थापना करून घ्या. आपल्या डाव्या हाताला आपण मंगल कलशाची स्थापना करतोय म्हणजे देवांची ती उजवी बाजू होणार आहे. आता आचमन करूया. पहिल्यांदा डाव्या हाताने उजव्या तळहातावर पाणी घेतलं, मंत्र म्हटला ओम केशवाय नमः आणि ते पाणी पिऊन घेतलं. त्यानंतर दुसऱ्यांदा पुन्हा पाणी घेऊन ते प्यायचं, त्यावेळेस मंत्र म्हणायचा ओम नारायणाय नमः. तिसऱ्यांदा पाणी पिताना मंत्र म्हणायचा ओम माधवाय नमः. चौथ्यांदा पुन्हा आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, ते पाणी ताम्हणामध्ये सोडताना म्हणायचं ओम गोविंदाय नमः. पुन्हा एकदा आपल्या उजव्या तळहातावर 1-2 पळीभर पाणी घ्यायचं, म्हणजे 1-2 जे छोटे चमचे असतात ते भरून पाणी घ्यायचं, त्याच्यावर हळदी कुंकू फूल अक्षता ठेवायच्या, आपलं नाव सांगायचं, आपल्या गोत्राचं नाव सांगायचं माहिती असेल तर, नसेल माहिती तर नाही सांगितलं तरीही चालेल. आपण कोणती पूजा करतोय, कशासाठी करतोय हे सगळं सांगायचं. आपल्या श्री गणेशांचं, कुलदेवतांचं, ग्रामदेवतांचं, स्थानदेवतांचं, आपल्या पित्रांचं सर्वांचं स्मरण करून ही पूजा निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी प्रार्थना करायची आणि ते पाणी आपल्याला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर आपल्याला ताम्हणामध्ये थोड्याशा फुलांच्या पाकळ्या किंवा अक्षता ठेवून सर्वात प्रथम श्री गणेशांच्या मूर्तीला स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंचं रूप म्हणून आपण आपल्या देवघरातल्या रंगनाथरूपी बाळकृष्णांना पूजणार आहोत. तर पुन्हा एकदा फुलांच्या पाकळ्या ताम्हणामध्ये ठेवायच्या, त्याच्यावर बाळकृष्णांची म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती ठेवायची आणि त्यांना देखील स्नान घालून घ्यायचं. त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीला देखील आपण स्नान घालणार आहोत. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते देखील तुम्ही पूजेत ठेवू शकता किंवा श्रीयंत्राऐवजी काहींकडे कवड्या असू शकतात, काहींकडे कासव असू शकतं. तर लक्ष्मीकारक तुमच्याकडे ज्याही वस्तू आहेत त्यांना तुम्ही स्नान घालणं शक्य असेल तर स्नान घाला, नसेल स्नान घालणं शक्य तर पुसून तुम्ही त्या पूजेमध्ये ठेवल्या आणि त्यांची पूजा केली तरीही चालेल. तर इथे मी माता लक्ष्मी आणि जे श्रीयंत्र आहे त्या दोघांनाही स्नान घालून घेतलेलं आहे. आता आपण या तिन्ही देवी देवतांची पूजा मांडणीमध्ये स्थापना करून घेऊया. तर मी मंगल कलशाच्या शेजारी तांदळाच्या 3 लहान लहान राशी ठेवल्या आणि त्याच्या पाठीमागे पुन्हा एकदा थोडेसे जास्त प्रमाणामध्ये तांदूळ ठेवलेले आहे लांबट आकारामध्ये पसरून. तर तांदळाच्या पहिल्या लहान राशीवर आपण श्री गणेशांची स्थापना करूया, दुसऱ्या राशीवर भगवान श्रीहरी विष्णूंची आणि तिसऱ्या राशीवर आपण माता लक्ष्मीची स्थापना करूया. तर माझ्याकडे असणारं श्रीयंत्र हे या पद्धतीने म्हणजे तांब्याच्या पत्र्याचं असल्यामुळे त्याच्यावर मी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची स्थापना करत आहे. कारण श्रीयंत्र म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन मानलं जातं. तुमच्याकडे दुसऱ्या प्रकारातलं श्रीयंत्र असेल तर तुम्ही ते या देवी देवतांच्या समोर ठेवू शकता. त्याचबरोबर या भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीसाठी एक छोटीशी माळा होती, तीही मी घालून घेतलेली आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता माता लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे. ही मातीची मूर्ती असते, दरवर्षी आपल्याला ती नवीन घ्यावी लागते. तर यावेळेस मी श्री लक्ष्मींसह कुबेराची देखील मूर्ती त्यामध्ये असेल अशा पद्धतीची मूर्ती घेतली, कारण बऱ्याच बऱ्याच वेळा आपल्याकडे श्री कुबेरांचं काहीच नसतं, ना फोटो ना यंत्र ना मूर्ती, म्हणजे यापैकी काहीच नसतं. त्यामुळे या पद्धतीची मूर्ती घेतली आणि खास करून दिवाळीमध्ये अशी मूर्ती मिळते की माता लक्ष्मीच्या हातामध्ये एक दिवा देखील असतो. आता आपण या सर्व देवी देवतांना गंध लावून घेऊया, त्यानंतर मी पुढची माहिती तुम्हाला सांगते. सर्वप्रथम गणपती बाप्पांना कुंकवाचा गंध लावून घेतला, भगवान श्रीहरी विष्णूंना चंदनाचा गंध लावला, अष्टगंध लावला किंवा बुक्का लावला तरीही चालतं. त्यानंतर देवी लक्ष्मीला हळदी कुंकवाचा गंध लावला. त्याचप्रमाणे आपण मातीच्या देवी लक्ष्मीच्या मूर्तीला देखील हळदी कुंकवाचा गंध लावून घेऊ शकतो. आता बघा, तुम्ही म्हणाल दोन दोन लक्ष्मीच्या मूर्ती का ठेवल्या, तर मातीच्या लक्ष्मीच्या मूर्तीला स्नान घालता येत नाही. आपण फक्त ती एकतर थोडंसं फुलांनी पाणी शिंपडून किंवा तेही न करता फक्त कापडाने पुसून घेऊ शकतो. आपल्याला विधिवत पूजा करायची असते, म्हणून देवघरातली देवी लक्ष्मीची मूर्ती आपण अवश्य घ्यावी.
त्याचबरोबर पूजेतली घंटी देखील या पूजेमध्ये ठेवायला अजिबात विसरायचं नाही. गणपती बाप्पांच्या समोर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य लगेच ठेवून दिला. बघा मंडळी, आपल्या सर्वांना धनधान्य, सुखसमृद्धी, वैभव, ऐश्वर, कीर्ती, उत्तम आरोग्य यांची प्राप्ती व्हावी यासाठी आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे दरवर्षी अश्विन कृष्ण अमावस्येला माता लक्ष्मीसह देवतांचे खजिनदार कुबेर यांची पूजा करत असतो. तर आपल्याकडे जेव्हा माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून काहीच नसतं किंवा श्री कुबेरांचं स्वरूप म्हणून सुद्धा काहीच नसतं, त्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये असणाऱ्या धन आणि धान्य यांची पूजा करू शकतो. म्हणूनच या पूजा मांडणीमध्ये आपण मूर्ती असतील तर मूर्ती स्नान वगैरे घालून ठेवल्याच, पण मग धनाचं प्रतीक म्हणून काही पैसे, दागिने, त्याचबरोबर 5 सुगडांमध्ये वेगवेगळं धनधान्य भरून ठेवलं. जसं की एका सुगडामध्ये धने, एका सुगडामध्ये मीठ, एका सुगडामध्ये गहू, एका सुगडामध्ये मूग आणि एका सुगडामध्ये लाह्या बत्तासे. दिवाळीला लाह्या बत्तासे लागतात हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. तर तेही ठेवलं, पानाचा विडा ठेवला. त्याच्यानंतर नवीन कोरा जो झाडू आपण आणलेला असतो त्याची पूजासुद्धा लक्ष्मी म्हणून केली जाते. तर पूजा मांडणीपासून फक्त आपण तिथे झाडतोय अशी कृती करत करत बाहेर यायचं आणि झाडूचंच एक फड काढून बाहेर फेकायचं, जेणेकरून अलक्ष्मीला आपण दूर सारलं, माता लक्ष्मीचं स्वागत करून तिला घरात आणलं. माता लक्ष्मी आपल्या घरी सदैव नांदावी याच्यासाठी आपण या लक्ष्मीरूप झाडूची पूजा करत असतो. तर घरात आणल्यानंतर या झाडूवर थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजेच काय, एक प्रकारे आपण स्नान घातलं देवी लक्ष्मीला किंवा झाडूला पवित्र करून घेतलं असा अर्थ त्याचा घेऊ शकतो. त्यानंतर झाडूला हळदी कुंकू वाहायचं, फूल अक्षता देखील आपण वाहणार आहोत. आपल्याकडे बँकेचं पासबुक असतं किंवा आपण वह्या घेतो, हिशोबाच्या वह्या, तर त्याही तुम्ही घेतल्या असेल तर त्यापैकी जे काही तुमच्याकडे असेल तर त्याच्यावर स्वस्तिक काढून आपण त्यांना हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करू शकतो. शक्यतो बँकेच्या ज्या काही गोष्टी असतात तर त्यांना किंचितसं हळदी कुंकू वाहायचं आणि पुस्तिका जास्त खराब करायची नाही, कारण बऱ्याच वेळा या गोष्टी चालत नाही नियमानुसार. तर आता तुम्हाला पूजा मांडणीमध्ये दिसत असेल की आपण 5 फळं पूजेमध्ये ठेवलेली आहे. एकावर एक विड्याची 2 पानं ठेवली, देठाची बाजू देवाकडे केली आणि या पानावर आपण लेकूरवाळ, हळकुंड, सुपारी, खारीक आणि बदाम देखील ठेवलेला आहे. खोबऱ्याचा छोटासा तुकडा आणि 1 रुपयाचं नाणंसुद्धा आपण यामध्ये ठेवू शकतो. पण जेवढ्या वस्तू होत्या, जेवढ्या उपलब्ध झाल्या त्यावेळेला त्या मी या विड्याच्या पानावर ठेवलेल्या आहे. तर हे जे आपण सुघट म्हणजे बोळके ठेवलेले आहेत मातीचे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसलं असेल धने, लाया बत्तासे, मूग, त्याचबरोबर जाड मीठ किंवा बारीक असेल तर बारीक आणि गहू. तर धान्यामध्ये तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार बदल करू शकता. 5 ऐवजी 7, 9 या संख्येमध्ये देखील आपण हे सुघट मांडू शकतो, जणू काही ते कुबेर देवतांचं प्रतीक आहे.
तर पूजा मांडणीमध्ये असणाऱ्या सर्व देवी देवतांना फुलं अर्पण करून घेतली. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र आणि पिवळ्या रंगाचं फूल देखील अर्पण करून घेतलं, कारण ते त्यांना विशेष प्रिय आहे. आता आपण धनाला तसेच धान्यांना हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करूया. विड्याच्या भोवती पाणी फिरवूया. कलशाला देखील हळदी कुंकू फूल अक्षता वाहायच्या. समई देखील प्रज्वलित करून घ्यायची आणि कलश स्थापनेचा मंत्र म्हणायचा, ओम श्री कलशदेवताभ्यो नमः. त्यानंतर गणपती बाप्पांचा मंत्र, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित मंत्र ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः असं देखील आपण म्हणू शकतो, किंवा दोघांचाही सेपरेट सेपरेट मंत्र म्हणायचा असेल तर भगवान श्रीहरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय आणि माता लक्ष्मीसाठी आपण सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ओम श्री लक्ष्मी देवे नमः असं म्हणू शकतो. आणि ओम श्री कुबेराय नमः असा आपण कुबेर देवतांचा मंत्र म्हणू शकतो, किंवा त्यांचा जो काही सेपरेट मंत्र आहे, एक मोठ्या स्वरूपात मंत्र आहे कुबेर देवांचा, तर तोही मी तुम्हाला स्क्रीनवर किंवा पहिल्या कमेंटमध्ये पिन करून देते. अशा पद्धतीने आपण सर्व देवी देवतांचे अतिशय साधे सोपे मंत्र म्हणून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण झाडूला जी काही फुलं वगैरे अर्पण करायची राहिली होती तर ती अर्पण करून घेतली. आता वेळ आहे सर्व देवी देवतांना नैवेद्य दाखवण्याची. तर गणपती बाप्पांसमोर आपण त्यांच्या आवडीचा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला. आता या सर्वच देवी देवतांना आपल्याला अन्नपदार्थांचा महानैवेद्य दाखवायचा आहे. तर दिवाळीमध्ये आपण फराळ तयार करतो, पण त्यातलं काही फराळ आपल्याला खास देवी देवतांच्या नैवेद्यासाठी बाजूला काढून ठेवायचं असतं, जेणेकरून हे फराळ आपण बाजूला काढून ठेवलं तर बाकीचं फराळ मग लहान मुलं बऱ्याच वेळा थांबू शकत नाही, त्यांना हे पदार्थ खाऊ वाटतात तर ते खाऊ शकतात. आणि आपण जो नैवेद्य म्हणजे फराळ बाजूला काढून ठेवलेलं होतं तर ते लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आवर्जून सर्व देवी देवतांच्या पुढे ठेवायचं. त्याचबरोबर आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी खास करून पुरणपोळीचा नैवेद्य बनवतोच, तर पुरणपोळी, सारभात, त्याचबरोबर खीर किंवा गुळवणी, कुरडई भजे, लिंबाची फोड, मेथीची भाजी, वरण भात असा सगळा नैवेद्य आपण ठेवायचा आहे. त्यापूर्वी खाली पाण्याने चौकोन काढायचा, मग नैवेद्याची ताटं ठेवायची. नैवेद्याच्या ताटामध्ये मीठ अजिबात ठेवत नाही हे लक्षात असू द्या. नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आणि सर्व देवी देवतांना हा नैवेद्य आपण गोड मानून ग्रहण करा असं आवाहन करायचं किंवा प्रार्थना करायची. एकदा नैवेद्य दाखवून झाला की त्यानंतर आपल्याला देवी देवतांची आरती करायची असते. बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण कोणकोणत्या देवी देवतांची आरती करायची असते, तर आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पहिल्यांदा नैवेद्य दाखवून झाला की लगेचच श्री गणेशांची आरती करायची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची ही आरती तुम्हा सर्वांना माहितीच आहे, तर ती आरती करायची. त्याच्यानंतर आपण देवी लक्ष्मीची आरती करू शकतो. आपल्या Delhikar Marathi चॅनेलवर देवी लक्ष्मीची देखील आरती आहे. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या व्हिडिओ जर आपल्या चॅनलवरच्या पाहिल्या असतील तर तिथे तुम्हाला ती आरती मिळून जाईल, किंवा मग देवी लक्ष्मीची आरती तुम्हाला येत नसेल तर तुम्ही त्याऐवजी दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी ही आरती देखील म्हणू शकता. आणि त्यानंतर आपल्याला घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे ही प्रार्थना करायची आहे आणि मग आपण जेवण करायला मोकळे. तर हे जे दिवे असतात ते आपण दिवे लागणीच्या वेळेसच लावून घ्यायचे असतात, किंवा मग पूजा मांडणी झाल्यावर पूजा मांडणीच्या तिथे जर खूपच जास्त दिवे असतील तर मग ते आपण काही बाहेर देखील ठेवू शकतो, कारण आपल्याला आपल्या घराच्या आसपास कुठेच अंधार ठेवायचा नसतो. आपल्या घरांच्या पायऱ्यांवर, त्याचबरोबर आपण आता नवीन घरांमध्ये तर काही खाते वगैरे करत नाही, पण पूर्वीच्या काळी असायचे बघा असे पंचकोणी किंवा चौकोनी खाते, तर त्याच्यामध्ये पंत्या ठेवल्या जायच्या. त्याचबरोबर तुळशीपाशी पंत्या ठेवायच्या, रांगोळीवर सुद्धा पंत्या ठेवल्या जायच्या आणि दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यांमध्ये दोन अशा पद्धतीने देखील पंत्या ठेवल्या जायच्या. तर खूप प्रसन्न वाटायचं. आजच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला यापैकी जेवढं करणं शक्य होईल तेवढं आपण आवर्जून करायचं आहे. लक्ष्मीपूजनाची संपूर्ण पूजा आटोपली की त्यानंतर आपण एखाद्या पंतीमध्ये किंवा कापूर पेटवण्याच्या भांड्यामध्ये कापूर पेटवून त्या कापुराचा जो काही धूप तयार झालेला असतो तर तो संपूर्ण घरभर फिरवायचा असतो. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये एक प्रकारचं चैतन्य येतं, घरामधली नकारात्मकता दूर होते आणि नेहमीच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक वातावरण माता लक्ष्मीच्या कृपेने राहायला मदत होते. तसाही देवी देवतांना कापुराचा सुगंध हा अतिशय प्रिय असतो, तर आपण या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये आपण जेवढ्या सवाष्णी स्त्रिया असतो तर त्यांनी एकमेकींना हळदी कुंकू आवर्जून करायचं. यामुळे काय होतं, आपण मूर्ती स्वरूप देवी लक्ष्मीची पूजा करतो, तिला आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी तिने टिकून राहावं यासाठी प्रार्थना करतो. पण आपल्या घरामध्ये आपण ज्या स्त्रिया असतो तर त्यांनीसुद्धा एकमेकींशी नेहमी जमवून जुळवून राहिलं किंवा त्यांनी एकमेकींचा आदर केला. सर्वप्रथम तर स्त्रियांनी एकमेकींचा आदर केला पाहिजे, कारण बऱ्याच घरांमध्ये असं होतं, एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीला मागे खेचण्याचा किंवा तिचा पदोपदी अपमान करण्याचा प्रयत्न करते. तर आपल्याला या सगळ्या गोष्टी टाळायच्या आहे. नवीन एक विचार घेऊन आपल्याला हे सगळं काही बदलायचं आहे. म्हणून घरातल्या स्त्रियांनी एकमेकींचं हळदी कुंकू अवश्य करावं आणि शक्य झालं तर पुरुषांनी आपल्या घरातल्या जित्या जागत्या लक्ष्मीचं औक्षण या निमित्ताने केलं तर नक्कीच खूप चांगलं होईल. त्याचबरोबर घरामध्ये ज्या मुली असतात त्यांचंही औक्षण या निमित्ताने करावं. आपल्या घरी असणाऱ्या वाहनांना देखील आपण देवी लक्ष्मीच मानतो, त्यामुळे दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण वाहनांचं देखील पूजन करायचं आहे. लक्ष्मीपूजन म्हणजे अश्विन अमावस्येचा दिवस, तर या दिवशी आपल्या घरावरून तसेच आपल्या वाहनांवरून नारळ उतरवून टाकण्याची पद्धत आहे. बऱ्याच वेळा असंही केलं जातं की वाहनांच्या समोर नारळ वाढवला जातो, म्हणजे तो फोडला जातो आणि त्याचा प्रसाद खाल्ला जातो. मात्र घरावरून जो काही नारळ उतरवतात 7 वेळा, तर तो निर्जन स्थळी टाकून दिला जातो, फोडून किंवा मग तसाच. तर तुम्ही या गोष्टी आठवणीने करा. आता आपण उत्तर पूजा कशी करायची ते पाहूया. 21 ऑक्टोबर 2025ला मंगळवारच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन केलं तर याची उत्तर पूजा आपल्याला बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025ला करायची आहे. त्या दिवशी दिवाळी पाडवा देखील आहे, कार्तिक महिन्याची सुरुवात होत आहे. तर सकाळी लवकर उठायचं. उत्तर पूजा आपण एकतर पहाटेच्या वेळेला करू शकतो किंवा मग सकाळी सकाळी सूर्योदयाच्या वेळेला केली तरीही चालतं. जो कोणी उत्तर पूजा करणार आहे तर त्याने अंघोळ केलेली असावी, त्यानंतरच उत्तर पूजा करावी. तर सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा, त्याच्यानंतर पूजेमधल्या सर्व देवीदेवतांना गंध लावून घ्यायचा, त्याच्यानंतर जो मंगल कलश असतो तो आपल्याला हलवायचा आहे आणि या सर्व पूजा मांडणीवर आपल्याला थोड्या थोड्या अक्षता टाकायच्या असतात, कारण जेव्हा विसर्जन करण्याची वेळ येते पूजेची तर तेव्हा अक्षता टाकून ते विसर्जन केलं जातं. आणि त्यावेळेसच आपण आपल्याकडून समजा पूजा करताना मंत्र वगैरे म्हणताना काही छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील तर देवाला सांगायचं, आमचं अज्ञान समजून आम्हाला माफ कर आणि या उलट आमच्या ज्ञानामध्ये प्रगती होऊ दे. तर असंच आपण याच्यामध्ये सांगू शकतो, कारण आपण माणूस आहे आणि सगळंच काही आपल्याला परफेक्ट जमतं असं काही नाही. छोट्या मोठ्या चुका प्रत्येकाकडून होत असतात, पण जे आपण काही करतो तर ते मनापासून करावं हेच यामागचा उद्देश असतो. त्याच्यामुळे करताना सगळं काही मनोभावे करायचं आणि समजा काही चुका आपल्याकडून घडत असतील कळत नकळतपणे तर त्याच्यासाठी क्षमा प्रार्थना ही असतेच, ती आपण म्हणू शकतो. तर कलश मी खाली काढून घेतला, त्याच्यातली पानं काढून घेतली. त्याचबरोबर आता जी आरती लावली होती रात्रीच्या वेळेला तर त्यातल्या ज्या जळालेल्या वाती होत्या त्या देखील काढून घेतलेल्या आहे. पूजा मांडणीमधली सगळी सुकलेली फुलं वगैरे सुद्धा आपल्याला काढून घ्यायची असतात. त्याचबरोबर कापूर आरती आपण लावतो, त्याच्या खाली तांदूळ ठेवतो, तर ते जळालेले तांदूळ देखील आपल्याला काढून घ्यायचे असतात.
तर या सगळ्या निर्माल्याचं काय काय मी केलेलं आहे किंवा कशा पद्धतीने ही पूजा मांडणी उचललेली आहे ते सगळं तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळेल, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पाहत राहा. तर आतापर्यंत आपण पूजेतली पानं फुलं आणि ज्या काही जळालेल्या अक्षता होत्या, वाती होत्या त्या सगळ्या काढून घेतल्या. आता हे जे सुघटांमधलं साहित्य आहे ते सुद्धा मी ओतून घेणार आहे. यातले जे धणे असतात ते आपण पेरून देऊ शकतो, त्याची कोथिंबीर येते. मीठ जे असतं ते आपण पाण्यामध्ये टाकू शकतो आणि मग फरशी पुसण्यासाठी ते मीठ आपल्याला वापरता येतं किंवा आपण आपल्या घरातली निगेटिव्हिटी घालवण्यासाठी सुद्धा काचेच्या भांड्यात किंवा मातीच्या भांड्यात मीठ भरून ते एका कोपऱ्यामध्ये ठेवत असतो. तर तुम्हाला त्या मिठाचा वापर त्याही पद्धतीने करता येईल किंवा स्वयंपाकामध्ये तुम्हाला ते मीठ वापरायचं असेल तर तुम्ही त्याही पद्धतीने त्या मिठाचा वापर करू शकता. हे जे विड्याचं साहित्य होतं, विड्याची पानं सोडून बाकी जे साहित्य, तर ते तुम्ही सांभाळून ठेवा, ते काही खराब झालेलं नसतं. एका रात्रीपुरती आपण ती पूजा करतो. तर पुढे जाऊन माता लक्ष्मी संबंधित जी काही व्रतवैकल्य येतील मार्गशीर्ष महिन्यातली किंवा याच्यानंतर तुळशीचं लग्न येईल तर त्या पूजा मांडणीमध्ये तुम्ही ते साहित्य वापरलं तरीही चालेल. हे जे पैसे असतात तर ते सुद्धा आपण व्यवस्थितपणे सांभाळून ठेवायचे. आता पैसे आपण काही लगेच वापरतही असतो, दिवाळीचं निमित्त असतं, पण एखादी का होईना नोट किंवा एखादं का होईना नाणं खूप चांगल्या पद्धतीने सांभाळून ठेवा, जेणेकरून त्या नाण्याच्या मदतीने, कारण आपण ते लक्ष्मीपूजनामध्ये पूजलेलं असतं, ती नोट आपण लक्ष्मीपूजनामध्ये पूजलेली असते, तर त्याच्याच निमित्ताने अजून आपल्याकडे पैसे येण्याचा किंवा धन येण्याचा ओघ जो आहे तो सुरू होईल. या कारणाने लक्ष्मीपूजनातलं थोडं का होईना धन अवश्य जपून ठेवत जा. आता बघा, आपण ज्या ज्या देवीदेवतांची मांडणी या पूजेत केली होती त्या सर्व देवीदेवतांना एक एक करून स्नान घालून घ्यायचं, स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण त्यांची देव्हाऱ्यामध्ये पुन्हा एकदा स्थापना करून द्यायची आहे. त्याचबरोबर देव्हाऱ्यामध्ये तुमचे जे काही इतर देव तुम्ही ठेवलेले असतात तर सकाळी सकाळी तुम्ही त्यांची देखील स्नान घालण्याची जी प्रक्रिया असते किंवा देवपूजा असते आपली सकाळची, तर ती सगळी पूर्ण करून घ्यायची असते. तर इथे आपण गणपती बाप्पा, देवी लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू या सर्वांना स्नान घालून घेतलेलं आहे. श्रीयंत्राला देखील आपण स्नान घालून घेत आहोत. तर इथे मी तुम्हाला एक विनंती करू इच्छिते, तुम्ही अजून आपल्या Delhikar Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला धार्मिक, आध्यात्मिक, सणावारांचे, व्रतवैकल्यांचे सर्व प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि एक बेलचं बटनसुद्धा तुम्हाला साईडला दिसेल, तर तेही तुम्ही दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आता सुगडांमधलं जे साहित्य होतं ते मी सगळं ताटामध्ये काढून घेणार आहे. मीठ तुम्ही पाहू शकता मी पाण्यामध्ये ओतलेलं आहे आणि हे पाणी आपण फरशी पुसण्यासाठी किंवा एखाद्या अशा झाडाला की ज्या झाडाला मीठ चालतं त्या झाडाला घालण्यासाठी देखील वापरू शकतो. तर इथे एका झाडाच्या कुंडीमध्ये ते मी मिठाचं पाणी ओतलेलं आहे. त्याच्यानंतर कलशामध्ये जे काही पाणी होतं ते आपण तुळशी सोडून इतर झाडांना घालायचं असतं. आणि इथे फुलझाडं आहेत, तर काही रिकामी जी जागा आहे तिथे मी निर्माल्याचं सगळं साहित्य ठेवून देत आहे. झेंडूची फुलं वाळली की त्यानंतर त्यापासून रोपं तयार होत असतात. विड्याची पानं देखील साईडला ठेवली. निर्माल्य आपण कधीही इकडे तिकडे फेकायचं नाही. उगाचच कुणाचा पाय पडला तर या सगळ्या साहित्याचा अपमान होतो, कारण आपण पूजेमध्ये या सगळ्या गोष्टी वापरलेल्या असतात. नाणं आणि सुपारी धुवून उन्हामध्ये वाळायला ठेवली. आता हे जे लाह्या बत्तासे होते, तांदूळ होते, हे सगळं मी बाहेर का टाकत आहे, कारण इथे भरपूर पक्षी येतात आणि पक्ष्यांना खाण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा वापर होतो. त्यामुळे मग हे सगळं साहित्य असं बाहेर या पद्धतीने मी टाकलं किंवा आपण गाईला देखील देऊ शकतो. त्यानंतर घरात आल्यावर ज्या समया असतात किंवा पूजा मांडणीतला पाट, चौरंग हे सगळं जे असतं ते सगळं आपण उचलून घ्यायचं असतं आणि जागच्या जागी ठेवून द्यायचं असतं. तेवढंच आपलं काम पटपट होऊन जातं. कारण दिवाळी म्हटली की भरपूर धावपळ आपल्या पाठीमागे असते आणि एकदा पसारा राहिला की तो राहूनच जातो. तर आपण काय करायचं, ही पूजा मांडणी उचलल्यानंतर लगेचच इथे झाडू मारायचा नाही. एकतर पूजा मांडणी उचलण्यापूर्वी आपण कडेकडेने या पूजा मांडणीच्या समोर झाडून घेऊ शकतो, पण असं म्हटलं जातं की पूजा मांडणी काढली की लगेचच आपण तिथे झाडू मारायचा नसतो. आणि बघा, आपण नवा कोरा झाडू या लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये पूजत असतो, तर या झाडूचा वापर आपण सर्वात प्रथम आपल्या स्वयंपाकघरामध्ये करायचा असतो, मग आपण बाकीच्या खोल्यांमध्ये त्याचा वापर करू शकतो. म्हणजे आपली स्वयंपाकाची खोली प्रथम त्या झाडूने झाडायची आणि मग तो झाडू आपण बाकी स्वच्छतेच्या कामासाठी वापरात घेऊ शकतो. तर इथे तुम्हाला दिसत असेल की सर्व पूजा मांडणी मी काढून घेतली. आता जो पसारा आहे इतर पूजेतलाच होता तोही मी आवरून घेणार आहे. फक्त नवीन झाडू स्वयंपाकघरामध्ये आणला, त्याने ही खोली झाडून घेत आहे आणि देवी देवतांची स्थापना देखील पुन्हा देव्हाऱ्यामध्ये करून देत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये तुम्ही लक्ष्मीपूजनाचा संपूर्ण विधिवत विधी तसेच उत्तरपूजा देखील पाहिली. तुम्हाला हा व्हिडिओ माहिती कशी वाटली ते कमेंट्स करून कळवा आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठीला अवश्य सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि लक्ष्मीपूजनासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. शुभ दीपावली. जय माता दी, जय लक्ष्मी माता.